नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने अंडर 19 विश्वचषक भारतीय संघात व IPL Lucknow टीममध्ये निवड झालेल्या निमित्ताने सोलापूरचे सुपुत्र अर्शीन कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला.
आमच्या सोलापूरमध्ये गवळी वस्ती भागातील अतिशय चांगले प्लेयर निर्माण होतील तुमच्या प्रोत्साहनामुळं. आज इथे एक दोन तीन मुलं आहेत, ते सुद्धा चांगले क्रिकेट खेळतात. आमच्या भागामध्ये चांगले क्रिकेट सुद्धा मुलं खेळतात. त्याच्यासाठीच आम्ही आज तुम्हाला इथं बोलवलं, हा आपला सत्कार केला. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर आमचं मंडळ नेहमी सातत्यानं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं मंडळ आहे. सोलापूर शहरामध्ये अनेक मंडळ आहेत, त्या मंडळामध्ये वर्गणीचं पावती पुस्तक असतं, पण आमच्या मंडळामध्ये 5 रुपये वर्गणी कुठल्याही व्यक्तीला मागितली जात नाही. आम्ही स्वयं खर्चानं, स्वयंनिधीनं हा मोठा उत्सव साजरा करत असतो. मग त्यात प्रामुख्यानं गणपती, शिवजयंती आणि देवीचा उत्सव असतो. साधारण आमच्या गणेश जयंतीच्या मिरवणुकीला किमान 1000 मुलं ड्रेसमध्ये शिस्तीत लेझिम खेळणारं मंडळ कुठलं असेल सोलापूर शहरामध्ये तर आमचं मंडळ आहे. आणि आमच्या मंडळाचं नाव सोलापुरातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेलं आहे.
सत्कार गवळी वस्ती तालीम संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, वामन वाकचौरे, अरुणभाऊ घुले यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी अर्शीन कुलकर्णींच्या हस्ते गणपतीचे पूजन करण्यात आले. यावेळेस तालीम संघाचे संस्थापक महादेव गवळी, बालरोगतज्ञ डॉक्टर अतुल कुलकर्णी, महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, शामराव गांगर्डे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सुनील कदम, राजू गवळी, शेखर कवठेकर, ईश्वर अहिरे, लखन कारंडे, बाळासाहेब घुले, विष्णू बॉस जगताप, मुन्ना गोलंदाज, राहुल जगताप, दत्ता भगरे, सतीश मोरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.